आपण वर्षभराचं काम आहे ना अगदी चुटकीसरशी आवरायला बघतो आणि आपली तिथं चूक होती. आपण बटाट्याचा किस बनवतो आणि बटाट्याचा किस बनवत असताना मुळात कळतच नाही की कच्च्या बटाट्याचा किस बनवायचा की शिजवलेल्या बटाट्याचा किस बनवायचा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी परफेक्ट आणि झटपट होणारी, शिवाय वर्षभर बटाट्याचा किस काळपट पडू नये, लालसर पडू नये आणि उन्हामध्ये जराही न जाता बटाट्याचा किस कसा बनवायचा, अगदी सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं बघा, मी इथं अर्धा किलोला थोडेसे जास्त बटाटे घेतलेले आहेत आणि हा बटाटा आहे ना किस बनवताना कुठलाही बटाटा घेतला ना तरी चालतो, फक्त आहे ना जो काळ्या मातीतला असतो ना तो नाही घ्यायचा, कारण काळ्या मातीतला बटाटा जो असतो ना तो पटकन खराब होतो आणि शिवाय आतून सुद्धा आहे ना अगदी लालसर पडतो. त्यासाठी आहे ना काळ्या मातीतला बटाटा शक्यतो नाहीत वापरत. लाल मातीतला बटाटा जो असतो ना तो टिकायला चांगला असतो आणि शिवाय ना याला कोंब सुद्धा आहेत ना लवकर येत नाहीत. असा बटाटा आहे ना किस बनवण्यासाठी तरी वापरतात. आता हा बटाटा आहे ना त्याची साल काढून घेतली आणि हा बटाटा चांगला किसून घेतलाय. तर बटाटा कधीही किसत असताना मोठी खिसणी जी असते ना त्याने खिसून घ्यायचंय, त्याच्यामुळे ना बटाट्याचा किस अगदी एकसारखा पडतो आणि आपण ज्या वेळेस आहे ना हा बटाट्याचा किस बॉईल करतो तर त्यावेळेस आहे ना अगदी त्याचा लगदा होत नाही, अगदी मोकळा मोकळा हा किस करून तयार होतो. आता हा बटाट्याचा किस आहे ना दोन पाण्याने तरी आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्यातलं पाणी आहे ना अगदी स्वच्छ येत नाही, निव्वळ पाणी येत नाही तोपर्यंत तरी हा बटाटा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं ना बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जातो आणि बटाट्याचा किस आहे ना वाळल्यानंतर अगदी लालसर पडत नाहीत किंवा तळल्यानंतर सुद्धा आहे ना बऱ्याचदा बटाट्याचा किस लाल पडतो. तर अगदी ही छोटी छोटी कारणं आहेत आणि आपण काय करतो या कारणांकडे जर दुर्लक्ष केलं ना तर बटाट्याचा किस आहे ना वर्षभर टिकत नाही आणि तो काळसर पडून जातो. तर इथं बघा हा बटाट्याचा किस चांगला मी दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता इथं मी एक टोप ठेवलाय आणि टोपामध्ये ना पाणी ठेवले, पाणी थोडंसं जास्त ठेवायचंय. यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मी इथं बघा तुरटी, लिंबू असं काही वापरलेलं नाहीये, तरी सुद्धा आहे ना बटाट्याचा किस हा अगदी पांढरा शुभ्र उठतो. आणि या पाण्याला ना हलकीशी उकळी आली ना की हा बटाट्याचा किस आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कधीही उकळत्या पाण्यामध्ये बटाट्याचा किस किंवा वेफर जे आपण बनवतो ते उकळत्या पाण्यामध्ये घातले ना तर त्याचा रंग चेंज होत नाही बघा. आणि हा बटाट्याचा किस आहे ना अगदी जास्त ओव्हर कुक करायचा नाहीये, नाहीतर मग काय होतं बटाट्याचा जो किस आहे ना तो मोकळा मोकळा होत नाही, अगदी लगदा होऊन जातो तो बटाट्याचा किसाचा. आणि इथं बघा एका उकळीमध्ये ना हा बटाट्याचा किस चांगला शिजला जातो.
फक्त वरती जे आलेलं स्टार्च असतं ना ते काढून घ्यायचंय. आता इथं बघा मी स्टार्च काढून घेतलं आणि हा बटाट्याचा किस चांगला शिजलेला आहे. आता मी हा बटाट्याचा किस बाउलमध्ये काढून घेते. तोपर्यंत तुम्ही मला सांगा की हा video माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा video तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि काही जण काय करतात ना, video बघतात पण लाईक करत नाही. तुमच्या एका लाईकमुळे ना थोडंसं मोटिवेशन मिळतं आणि मला ना थोडीशी आहे ना खुशी झाल्यासारखी सुद्धा होती बरं का. आता इथं बटाट्याचा किस मी सगळा काढून घेतलेला आहे एका चाळणीमध्ये आणि त्याच्या खाली एक बाउल ठेवला होता, जेणेकरून जे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते त्यामध्ये निघून जाईल. आणि बटाट्याचा किस बघा घालत असताना आहे ना मी हा बटाट्याचा किस घरामध्येच घातलेला आहे फॅन खाली. अगदी उन्हामध्ये वाळवायची सुद्धा गरज नाही. एक दिवस तुम्ही घरामध्ये आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये घालू शकता. अगदी पांढरा शुभ्र उडतो, अजिबात लाल होत नाही आणि अगदी मोकळा मोकळा हा किस होतो. आणि किस कुठल्याही कॉटनच्या कपड्यावर घालत असताना ना घालतानाच मोकळा मोकळा करून घालायचा, त्याच्यामुळे तो बटाट्याचा किस आहे ना अगदी त्याचा लगदा होत नाही. आणि तुम्ही खरं सांगते, एकदा हा बटाट्याचा किस जर बनवला ना तर तुम्हाला आहे ना 2 वर्ष सुद्धा आहे ना याचा रंग अजिबात चेंज होत नाही. आणि याची भाजी सुद्धा करू शकता किंवा आहे ना खिचडी सोबत आहे ना किंवा खिचडीच्या चिवड्यासोबत सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता. खरंच खूप अगदी रुचकर हा बटाट्याचा किस करून तयार होतो. तुम्ही बघू शकताय तळल्यानंतर सुद्धा अगदी पांढरा शुभ्र हा किस झालेला आहे, अजिबात काळपट पडलेला नाहीये किंवा अगदीच लालसर सुद्धा पडलेला नाहीये. खूप छान हा चिवडा म्हणून सुद्धा हा बटाट्याचा किस तुम्ही मोकळ्या वेळेत मुलांना देऊ शकता. अगदी चुरचुरीत होतो आणि नरम सुद्धा अजिबात पडत नाही. करून बघा आणि नक्की कळवा.